अस्सलाम वालेकुम, मी साजिद आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचा welcome करताय. मी आलेलो आहे miraj ला. आज आपल्याला 22 दिवस झालेले आहेत. मी बिमार आहे, त्याने मी आलेलो. अल्हम्दुलिल्लाह आता थोडं रिकवर झालेलो आहे मी. आणि आपले मोप दिवस व्हिडिओ आले नाही. आज आपण व्हिडिओ घेऊन येत आहोत miraj ला. आपल्या कोकणातची लोकं आल्यानंतर डॉक्टरजवळ टेन्शन असते का doctor कसं शोधायचं आणि बेस्ट doctor काय मिळेल. आणि ऑपरेशन असतात, कॅन्सरचे असो या दुसरे हार्टचे असो, असे ऑपरेशन असतात, त्यांना पण टेन्शन काही जणांचं फायनान्शियल प्रॉब्लेम असते. ही दूर करायसाठी हो आज व्हिडिओ आपण तुमच्यावर पोचवत आहोत. आपले रियाज मुजावर miraj मध्ये त्यांचं हॉस्टेल पण आहे, अहमदी हॉस्टेल. तिनातलं माशाल्लाह रूम रेट पण कमी आहे आणि आतलान किचन आहे, गॅस आहे, लोक जेवण बनवू शकता. कोण पण आल्यावर फॅमिली तर त्या जेवण बनवू शकता. रेली बात डॉक्टरचे म्हणजे त्यांना मिळाल्यानंतर तुम्हाला खर्च पण तो doctor बेस्टची बेस्ट doctor तुम्हाला ते शोधून देतील. शोधून देतील म्हणजे हे चाहे रात असो या दिस असो, ते तुम्हाला doctor पद पोचवतील. आणि राहिली बात ऑपरेशनचे असल्यानंतर त्यांची एक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या ते लोक ऑपरेशन करवतात. तिने चला आज मिळूया आपण रियाज मुजावर, जे लोकांची मदत करतात, त्यांना मिळलेले आहेत रियाजभाई. रियाजभाईशी चला बात करूया आपण. सलाम वालेकुम रियाज भाई.
वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह वबरकातुहू.
रियाज भाई, काय बात खबर?
अल्हम्दुलिल्लाह बेस आहे भाई, अल्लाचा करम आहे.
बेस आहे ना? रियाज भाई, जी आपली लॉज आहे तुमची, आज किती वर्षाचे तुम्ही चालवता?
जवळजवळ मी 2004 पासून ही लॉज चालवता.
हा
माशाल्लाह 20 वर्ष होत आली. तर अल्लाच्या करमनी आपण जे काही आपले कोकणाशी, रायगड, रत्नागिरीची माणसं येतात किंवा कर्नाटकशी जे पेशंट येतात, सगळ्यांची आपण माशाल्लाह खिदमत करतो.
हा, बरोबर, हा हा,
आज 20 वर्षात जो कोणी आपल्या हातात आलाय माशाल्लाह त्यांना एकदम घरचा माहोल मिळलाय. ऐसा कवाच वाटलं नाही की आपण घराच्या बाहेर आहोत.
बरोबर
आपल्या जवळ माशाल्लाह प्रत्येक रूमात 2 बेड आहेत, गॅस आहे, त्याच्या बाद पाणी 24 तास, लाईट, अटॅच टॉयलेट बाथरूम, म्हणजे एक छोटंसं घर.
बरोबर, हा हा
ही लॉज बोलण्यापेक्षा तुम्ही असं बोलू शकता की जे मुसाफिर आहेत आणि जे लोक miraj ला येतात त्यांच्यासाठी आपला एक हक्काचा घर अहमदी बोलला तरी चालेल.
हा, जी, बरोबर बरोबर,
20 वर्षात आपण इतक्या लोकांना मदत केलं की लाखो लोकांच्या ऑपरेशनसाठी आपण उभे राहिले आहोत.
जी जी
हर चीजला आपण माणसाला सपोर्ट करतो की ऐसा समजा की घरचा माणूस आपल्याला जी कोकणात, रायगड, रत्नागिरीत इतकी लोक आज ओळखतात की ह्याच्यामुळे ओळखतात की आपण जी 20 वर्ष जी आपण लोकांना मदत केल्या, जी आज 20 वर्षात आपण लोकांना श्रीवर्धन पासून भरतकोल असो, आपला बानकोट असो, तुम्हाला बोलता मंडणगड असो, रत्नागिरी, खेड, चिपळूण, दापोली, ऐसो खच्चो गाव नाही की आपल्याला माणसं ओळखत नाही.
जी जी, हा हा हा, बरोबर,
अल्लाच्या करमनी हर गावात मला ओळखणारी माणसं आहेत आणि अहमदीला आपल्या ओळखणारी माणसं आहेत.
जी,
पैसो असो किंवा नसो, आपण माणसाला इथे आल्यावर त्याला एकदम आपल्या घरच्यासारखा सपोर्ट करतो. हे ह्याच्यामुळे जी माशाल्लाह अल्लाच्या करमनी आपले सगळे रूम हमेशा भरलेलेच असतात आणि कव्हाच लोकांना असं वाटत नाही की आपण बाहेर आहो.
हा, माशाअल्लाह,
लेडीज जरी असतील, समजा एक दोन फिमेल जरी असतील, तर त्यांना असं वाटतं की हे आपलं घर आहे आणि इथे आल्यावर जी आपल्या गेटच्या आत आली ती आपली इज्जत आहे.
हाँ, सही बात है.
या हिशोबाने आपण काम करतो.
बेशक, सही बात है.
आज 20 वर्षात आपण हेच करत आलो.
सही बात है. नाही मग रियाज भाई, एक दुसरी बात आहे की जी तुमचं ट्रस्ट आहे miraj मध्ये, त्या ट्रस्ट बद्दल आपल्या व्ह्युअर्सला सांगा का की जे पण आपल्या रायगड असो या रत्नागिरी असो, कोकणाच्या अल्हम्दुलिल्लाह तुम्हाला ते सगळे बेस जण मोप जण ओळखतात, पण एक आपल्या व्हिडिओ जरिये का जी नाही ओळखत ती इन्शाल्लाह आज व्हिडिओ जरिये तुमच्या लोकांना तुम्हाला सगळे ओळखतील आणि तुमची इन्शाल्लाह कॉन्टॅक्ट करशील.
जी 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 जी
तर आपल्या जरा खाली ट्रस्टच्या बद्दल आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
माशाल्लाह, आपल्या ट्रस्टचं जे काम आहे ना, आपण काय करतो की जी लोक येतात, समजा आता कोणाशी फायनान्शियली, आपण काय करतो की समजा एखाद्याचं ऑपरेशन करायचं आहे आणि ते जर आपल्याला कॉन्टॅक्ट करतात, मग आपण आपल्या ट्रस्टच्या जरिये बिना पैशाचा माशाल्लाह मोप लोकांचं मी ऑपरेशन, गव्हर्नमेंटची MGP scheme तर आहेच, गव्हर्नमेंटच्या स्कीम मध्ये तर आपण करतोच, पण ज्याशी पैसोच नाही आणि जे स्कीमला पण नाही बसत ऐसे पण जे मोप सारे ऑपरेशन आहेत ते आपण आपल्या जे काही आपले कॉन्टॅक्टला doctor आहेत, ज्यांचे आपले मोप वर्षाचे 20-20 वर्षाचे संबंध आहेत, अशा डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करून आपण काय करतो की हे जे ऑपरेशन आहेत ज्याला समजा लाखो रुपये लागतील अशा ऑपरेशन आपण फ्रीमध्ये पण करून देतो.
हा, बरोबर. हा हा, जी, हा, जी जी, हा, अरे सर,
एक रुपयाचे पण माशाल्लाह गरज नाही पडत. आता आपण जे तालुका doctor लोकांशी ठेवलं, आज 20 वर्षात हा doctor आपल्याला ओळखतोय आणि आपल्या बाकीचे हा doctor ला अहमियत आहे की बाबा रियाज भाई हे गरीबों के लिए काम करने वाले है, तो रियाज भाई का फोन आया तो doctor ला ती ऐकायच लागते.
सही बात है. बरोबर, जी,
ज्यांच्यामुळे गोर गरीब पैसो असो नसो जो आपल्या दारात येते त्याचा आपण ऑपरेशन, त्याचा जे काय असेल मसला हल करून माशाल्लाह पाठवतो.
बरोबर आहे, बरोबर.
अल्लाने आपल्याला इथे जरिया बनवला नाही.
बेशक. आणि तुमच्या ट्रस्टचं नाव काय जर आपल्या
आपल्या ट्रस्टचं नाव आहे AHMAD CHARITABLE TRUST.
अच्छा,
AHMAD CHARITABLE TRUST Miraj. आपल्या ट्रस्ट मार्फत मी सगळ्यांना सांगता की ज्याला काय समजा जशी पैसो पण नसेल आणि कसलं ऑपरेशन करायचं आहे त्यांनी माझी कॉन्टॅक्ट करवा आणि त्यांनी मला फोन करवा. आपले रिपोर्ट माझ्या व्हॉट्सअपला जरी पाठवला तर इन्शाल्लाह मी डॉक्टरशी सगळा काही बात करून तुम्हाला मी उलटा रिप्लाय पण करीन. आणि सगळ्या म्हणजे कसली पण बिमारी असू दे, कसली पण, आपल्या जर हर बिमारीचा माशाल्लाह इलाज होते आणि पैसो असो किंवा नसो, माणूस आल्यावर त्याचं काम नाही थांबत, ती काम माशाल्लाह चालत राहते.
सही बात है रियाज.
अपेंडिक्स, हर्निया, गॉल ब्लॅडर, पित्ताची पिशवी, हाडांचे सगळे ऑपरेशन, हार्टचे open bypass, open heart surgery, bypass, angioplasty, angiography, neuro दिमागाचे काय असतील, कॅन्सरचे काय असतील, तर हर प्रकारचे ऑपरेशन माशाल्लाह mirajला होतात, फ्रीमध्ये होतात. आणि जे काय फ्रीला नाही होत ते पण आपल्या ट्रस्ट मार्फत आपण माशाल्लाह लोकांना करून देत आहोत. आपल्या लेटरवर माशाल्लाह मोपशे doctor असे आहेत की हे सगळे ऑपरेशन करून फ्रीमध्ये देतात माशाल्लाह. तर जर कुणाला काय प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा.
किंवा फोन करा आणि जे काही तुमचे मसले असतील इन्शाल्लाह हल होतील. अल्लाह तालाने आपल्याला इथे एक रहबर आणि एक जरिया बनवून ठेवला नाही, बाकी हर चीज अल्लाहचा मालिक आहे.
बेशक रियाजभाईचं बोलणं हे एकदम सही आहे का की माझे खले आलेले आहेत जमीर मजगनकर पंदिरीचे. आता 2 दिवस पहिले त्यांचा एन्जिओप्लास्टी ही झालेला आणि एक आपले मंडणगडचे पण आहेत, त्यांचा झालेला बायपास, ते आपल्या रियाजभाईच्या ट्रस्ट जरिये ते ऑपरेशन झालेले. त्यांनी अनेक मी आयलेश आज 22 दिवसात त्या हॉस्टेलला असे मोप सारे जे ऑपरेशन झालेले आहेत ते आपल्या रियाजभाईचे.
फोनवर काम होतं.
आणि रियाजभाईचा काहीचा माहिती आहे काय, रियाजभाईला काय जाण्याची जरूरत नाही. रियाजभाईला तुमचा खाली प्रॉब्लेम सांगायचा का रियाजभाई आमला ऐसा ऐसा बीमारी है, आमला ऐसा प्रॉब्लेम आहे, तो doctor काय मिळेल. रियाजभाई तुम्हाला एक मिनिटातला doctor जो तुमच्या सामनेच डॉक्टरला फोन लावतील, तुमची doctor जर बात करवतील, चाहे मग ते दिस असो या रात असो, तुम्ही रातची 9-10 आल्या तरी पण तुम्ही रियाजभाईशी कॉन्टॅक्ट केलं तर रातची पण तो हॉस्पिटल उघडून डॉक्टरशी बात करवतील. तेव्हा मी तुमचा रियाजभाईचा आपला कॉन्टॅक्ट आणि जी डिटेल आहे ते आपल्या हेनातल्या व्हिडिओतलं सगळे तुम्हाला बघायला मिळेल. आणि आपण इन्शाअल्लाह कोशिश करू की ज्यांचे ऑपरेशन झालेले आहेत रियाजभाईच्या जरिये, रियाजभाईच्या ट्रस्टच्या जरिये, त्यांशी आपण बात करू.
बोलीन की माणसं जी येतात त्यांना मिरजला आल्याच्या बाद इकडे तिकडे जाऊन पैसे बर्बाद करण्यापेक्षा आमची आईले माशाल्लाह आम्ही बेस रहबरी करतो, एक जरिया बनतो. अल्लाहनी खिदमतचं काम दिलं. दुनिया काय आपल्यासाठी सोचते आपण ती विचार करत नाही. माशाल्लाह आपण अखेरची तयारी म्हणून ही करतो, खिदमत करतो.
सही बात आहे.
आज 20 वर्षात ऐसो माहोल आहे की या 20 वर्षात अहमदीला खच्ची पण लेडीज येऊन दे, कोण पण येऊन दे, माशाल्लाह एक इज्जतीचा माहोल आहे. सगळ्यांना ऐसा वाटतं की आपलं घर आहे आणि इथे आल्याच्या बाद सगळी माणसं माशाल्लाह बिंदास असतात, त्यांना खच्च्यात बातीचो माशाल्लाह डर नाही.
रियाजभाई शुक्रिया तुमचा मोप मोप.
जी जी जी
चला आपण आता मी आपले रुमा आहेत ते पण एक दोन रुमा दाखवत आहे, म्हणजे लोकांना समजात येईल काय अहमदी लॉज आपण बोलले आहोत तोंडाने, बघले ते त्यांना अजून खुशी होईल.
जी जी समजा, बरोबर. जी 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 ओके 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 ओके.
चला मग रियाजभाई शुक्रिया तुमचा मोप मोप. ओके रियाजभाई. हे अहमदीचे रूम आहेत, हे बघा. काय गॅस, हे एक बेट आहे, हे एक मोठं बेट आहे.
आणि रियाजभाई डॉक्टरसाठी पण तुमच्या लोकांची मदत बिदत करतो?
हो, रियाजभाई जमनासाठी मग अर्ध्या रात्री पण आम्ही फोन केला तर हजर होतात. मेडिकलला पण डिस्काउंट वगैरे देतात.
मेडिसिन?
हा, सगळ्यांना डिस्काउंट देतात.
मला शुक्रिया चाची तुम्ही. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम.
काय नाव का?
माझं नाव मुनिरा हसन अली खान.
काय का कडचे तुम्ही?
आम्ही दापोलीचे येणार.
दापोलीची. अहमदी हॉस्टेलला तुम्ही किती वर्षाचे येतो?
आम्ही अहमद हॉस्टेलला आज कमसे कम 20 वर्ष येत आहोत.
अच्छा, आणि तुम्ही जी मिरजला येता ते किंच्यासाठी आला, खयच्या doctor जवळ आलेले आहात तुम्ही?
आम्ही मिरजला येतो, त्यांना ट्रीटमेंटसाठी येत आहोत योगेश वागचेकडे. आणि रियाजभाई जशी आमची मोप खिदमत करतात, त्यांच्या इथे आम्ही जशी येत आहोत, आता मला जसं घरासारखं वाटतंय.
म्हणजे ह्या हॉस्टेलला जाऊन तुम्हाला कैसा वाटतं?
आम्हाला हॉस्टेलला पण घरासारखं वाटतंय, सेम घरसारखं वाटतंय.
तुम्हाला बोललो होतो की आमचे खलय जमीर मजगनकर, त्यांचा पण परवा दिवसामध्ये एक 2-4 दिवस पहिले ऑपरेशन झालेला होता. तर आपण त्यांची बात करूया, त्यांची हटकूया, त्यांचं काय प्रॉब्लेम झालेलं होतं ते. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम रहमतुल्लाहि वबरकातुहू.
काय बात कर?
बेश आहे अल्हम्दुलिल्लाह.
काय तब्येत तुमची बोलते?
बेश आहे, बेश आहे, अल्लाहचा करम की बेश आहे.
तुम्ही मिरजला गावा आले आणि काय प्रॉब्लेम झाला होता तुम्हाला?
मी ऍक्च्युली आयला मिरजला 5-6 दिवस झाले, म्हणजे मंगळवारची आयला. मंगळवारची आयल्यानंतर यांच्या पहिले पण मी आयला होता मुजावर doctor जवळ. काय ते रियाज मुजावर, जे हार्ट चे स्पेशलिस्ट doctor आहेत. पण त्यांच्या आईला एक दिवस नंतर मग 10 दिवसाची दवा नेली होती. बोला 10 दिवसाची पहिले दवा वगैरे खाऊन बघायचा, तर मना थोडासा परत ह्यायला की मला नाही जायचा दवा आता म्हणजे 7-8 दिवस जायलं होतं. त्याने ऍक्च्युली दिली होती एक महिन्याची दवा, पण मी एक महिन्याची नाही घेतली होती. कारण की मना कोणच्यावरती म्हणजे काही आरोप म्हणजे किंवा काही ऐसा ह्या नाही करायचा आहे, पण मना जी ट्रीटमेंट थया मिळला ना, ता म्हणजे सही नाही. डॉक्टरनी पेशंट जवळ कैसा बोलला पाहिजे, हा मी तर बोलताय त्या डॉक्टरला काही ह्या नाही बोलायचा. मी माझा मत ऐसा आहे की पेशंट जर doctor जवळ चेकअपसाठी जर गेला, तर डॉक्टरनी पेशंटला खुश करून लावली पाहिजे की त्याची अर्धी बिमारी त्या टेबलवरतीच खलास झाली पाहिजे, ऐसा डॉक्टरनी ह्या केला पाहिजे. पण तशी ती त्यांच्यातला मना ह्या दिसली नाही. आणि तेव्हा मी इमिजिएटली 2 दिवस ह्या बामणी हाऊसला होता, पण ह्या थोडासा मना म्हणजे कोण गाईड करणारा मिळला नाही. तेव्हा आमचे जुने दोस्त आमचे रियाज भाई अहमदीवाले, त्यांशी मी कॉन्टॅक्ट केला आयला, त्यांनी म्हणजे बैठल्या बैठल्या लगेच doctor आहेत, म्हणजे mirajला एक नंबर मी तर बोलतो आता ते doctor आहेत, त्यांना लगेच कॉन्टॅक्ट केले आणि लगेच म्हणजे बैठल्या बैठल्या 5 मिनिटातला त्यांनी हे केले आणि लगेच मला त्यातनं ट्रीटमेंट चालू राहिला. आणि अल्हम्दुलिल्लाह थया माझी एन्जिओप्लास्टी वगैरे झाली. अल्हम्दुलिल्लाह आज मी तुमच्या सामने बेस आहे. काय अल्लाचा करम की रियाज भाईनी लगेच म्हणजे एक आपला भाई समजून जी मदत केली ना, हेल्प केली ना, ती मग अल्लाह त्यांना जजाय खैर देईल, इतकीच मी त्यांना दुवा करीन. काय आणि रियाज भाईचा पहिलेपासून आहे, आत्ताच नाही मनाच केले म्हणून मी अशी तारीफ वगैरेची बात नाही. त्यांचा जो ट्रस्ट आहे AHMAD TRUST म्हणून, त्या ट्रस्टच्या हवाशी बऱ्याचशा जणांना ते खिदमत करतात, मदत करतात. आपले खासकर kokani जे येतात त्यांना बेस म्हणजे कैसा गाईड करायचा की त्यांना फायदा होईल, नुकसान नाही होणार, अशा हिशोबाने ते मदत करतात. आणि भेटल्या भेटली म्हणजे हयात कोण ऐसा पेशंट जर असं जाईल तर त्यांना doctor म्हणजे हया पण रुमावर पण हाणून त्यांना चेकअप वगैरे करतात. इतकं म्हणजे रियाज भाई आपल्या kokani लोकांसाठी खिदमत आणि मदत करतात. ही एक त्यांची जमेची बाजू आहे. तर मी तर बोलीन kokani लोकांनी आयल्या होता अहमदीला ह्या आला ते रूम बीम सगळा आहे, बाथरूम अटॅच वगैरे, 2 बेडरूम आहे, 1 बेडरूम पण आहे, खालती तलमजल्यातला आहेत, वरती सेकंड फ्लोअरला पण आहेत, फर्स्ट फ्लोअरला पण आहेत. आणि अल्हम्दुलिल्लाह बेसवणी सोय आहे. काय आपण जर mumbaila गेला तर ती सोय म्हणजे जी हया 500 रुपयातला मिळतो ती थया नाही मिळणार, mumbaiच्या ठिकाणी नाही मिळू शकत.
बरोबर.
आणि हया गॅस मिळतोय, तुम्हाला जेवण बनवायला टोप वगैरे जे काय आपल्याला म्हणजे घरचा जेवण पण आपण बनवून हया आपला इलाज करू शकता.
बरोबर.
समजलं? ही एक mirajला सिस्टम बेस आहे. अल्हम्दुलिल्लाह अहमद भाईचा ते विषय सोडा, ते करतात करतात. आणि अल्लाह तालाशी दुआ करताय की अजून ह्यांच्या नंतर पण त्यांनी अल्लाह म्हणजे आपल्या कौमची खिदमत करत राहावं.
तुमचं ऑपरेशन कैसं झाला?
अल्हम्दुलिल्लाह बेस झाला. काय सेवा सदन हॉस्पिटल जे आहे, सेवा सदन लाईफ लाईन हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलला जायला मी जुम्माच्या वेळेस ऍडमिट झाला, शनिवारच्या दिवसा मला ऑपरेशन झालं आणि आज डिस्चार्ज पण मिळाला.
हॉस्पिटलला झाला?
अल्हम्दुलिल्लाह थया पण अशी बेसवणी सोय आहे ना की मोप बेसवणी आहे, ऐसा काही तकलीफ नाही. साफ सफाई क्लिनिंग वगैरे पण मोप बेसवणं हॉस्पिटल आहे, क्लीन, नीट अँड क्लीन. आणि त्याचा स्टाफ पण मोप कॉपरेटिव्ह स्टाफ आहे, समजलं? ऐसा नाही की नर्स पाहिजे तर वड्डायला होईल ये किंवा वॉर्ड बॉय पाहिजे तर आपवायला होईल, नाही, ते बराबर टाइम टू टाइम येतात आणि आपली मेडिसिन वगैरे जी काय आहे ती सगळं देतात. आणि doctor पण माशाल्लाह बेस्ट कॉपरेटिव्ह म्हणजे कॉपरेट करतात. सैफीला पण गेला, मशीना हॉस्पिटलला पण गेला. मोप म्हणजे रेट वगैरे जो आहे ना त्यांचं, मेडिसिन चार्जेस जे आहेत ना, मोप हायफाय आहे. तर तेवढा आपल्या बजेट पण नाही, आपण तेवढं पण हायफाय म्हणजे नाही की तेवढा आपण मॅनेज करू शकतो. पण तरी सुद्धा अल्लाचा करम, जी होणं असतं ती होतं. मी mirajला निर्णय घेतलो की mirajला जावं म्हणून, कारण की यांच्या पहिले आमच्या अब्बाचा, माचा पण इलाज जेव्हा ते हयात होते दोघा जण, तेव्हा त्यांचा पण इलाज मोप वगैरे येऊन mirajला आम्ही गेलो. आणि खास कर त्या टायमातला पण आम्ही अहमदी लॉजला म्हणजे या रियाज भाईच्याच हयार येत होते. महिना महिना, दोन दोन महिने पण येऊन राहत होते.
बरोबर.
कवा कसला म्हणजे भाड्याचा किंवा कसल्या टेन्शन नाही होत.
टेन्शन नाही.
अहमद भाईचा म्हणजे कसं आपला संबंध मग जुना संबंध.
जी.
समजलं? आणि सगळ्या माणसांना ते कॉपरेट करतात. इन्शाअल्लाह तर आज मना म्हणजे डिस्चार्ज मिळलेला आहे. आज बोला जरा आराम करायचो आणि सकाळ जायचा. ठीक आहे.
एक मिनिट, ठीक आहे.
मी जेव्हा आयला हॉस्पिटलला, जेव्हा ऍडमिट झाला फ्रायडेला, तेव्हा माझी ही पोझिशन. आज मी अल्हम्दुलिल्लाह तुमच्या सामने म्हणजे बात करताय, बोलताय, बैठलाय आणि म्हणजे मी जी पण काही ट्रीटमेंट मिळला तिची मी खुश आहे आणि सॅटिस्फाय आहे.
चला, माशाअल्लाह.
जजाकल्लाह खैर. अल्लाह ताला अहमद भाईला आणि त्यांच्या खिदमतला कबूल करे आणि ज्या पण डॉक्टरनी माझा इलाज केला त्याला आणखीन त्याच्या यश मिळव अशी मी अल्लाशी दुआ करेन.
आमीन.
बस, जजाकल्लाह खैर.
शुक्रिया. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम. मी महाडशी आलो, महाडला जिते गावाशी आलो मी आणि मी इथे 8 दिवसापासून आहो mirajला आणि इथे अहमद हाऊसला मी थांबलो. सुरुवातीला एक पहिला दिवस मला doctor शोधायसाठी गेला माझा पुरा दिवस. त्याच्यावर मी रियाजभाई आहेत आपले, त्यांच्या इथे थांबलो. इथे कसा राहाय बिहायला आपल्या घरासारखं वाटते. गॅस आहे, जेवणा बिवणाचं काय टेन्शन नाही, राहायचं साफसुथरा रूम आहे, टॉयलेट वगैरे सहा रूमला, म्हणजे काय टेन्शन नाही, आपल्या घरासारखा राहायला वाटते. तेव्हा मी इथे आता गावात mirajला आलो का इथे राहायला येता.
अच्छा अच्छा.
त्याच्या बाद 2-3 दिवस झाले, मला जरा डॉक्टरचा एक कन्सल्ट केला होता, पण मला काय तेवढा काय सॅटिस्फॅक्शन झाला नाही. सर्जरी माझी क्रिटिकल होती, तर त्यासाठी मी आलो रियाजभाईशी बोललो की बाबा असं असं आहे, भावाचे ऑपरेशन आहे, सर्जरी आहे, ते सर्जरीसाठी बेस्ट doctor खच आहे. तर त्यांनी मला गायडन्स प्रॉपर केले. त्यांनी ऍक्च्युली ते मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. ते बेस्ट गायडन्स देतात. आणि हर तरीकेचे डॉक्टरशी त्यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट असते. तर त्यांनी एक प्लास्टिक सर्जरीसाठी doctor चड्डा आहेत, अजित सिंग चड्डा, त्यांचा 40 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, 40 वर्षाच्या जास्तीचा एक्सपिरियन्स आहे.
माशाअल्लाह, माशाअल्लाह.
प्लास्टिक सर्जन म्हणजे कॉस्मेटिक सर्जन आहे ते. आणि त्यांशी डायरेक्ट त्यांनी फोनवरती बात केली आणि आम्हाला तिथे लावले. कारण आम्ही दोन डॉक्टरच्या इथे गेलो तो आम्हाला काही सॅटिस्फॅक्शन मिळलं नाही. मग त्याच्यात मी त्यांच्या गायडन्सने गेलो आणि तिथे आम्हाला बेस्ट म्हणजे एकदम प्रॉपर ट्रीटमेंट मिळला. आणि आता अल्हम्दुलिल्लाह 8 दिवस झाले, सर्जरी पण सक्सेसफुल आणि काय प्रॉब्लेम नाही. आणि कवा पण आलो का मिरजला एज आपला रियाज भाई यांशी मिळलो, बस तुम्हाला काय टेन्शन नाही. तुम्हाला हॉस्पिटल खर्चा, खाया खर्ची दवाई मिळतील आणि राहण्या खाण्याचं ह्याचं सगळं तुम्हाला प्रॉपर तुम्हाला डिटेल्स ते देतील.
आपले आता भाऊच काय हॉस्पिटलला आहेत का?
जे आता भाव हॉस्पिटलला आहेत आणि मी इथेच राहायला आहे.
मग कशी आहे तब्येत त्यांची आता?
अल्हम्दुलिल्लाह, आता मोप बेस आहे. आणि एकदम बेस्ट सगळं झालं.
बेस आहे ना? चला, माशाअल्लाह.
त्यांच्या गायडन्सनी गेलो नो आम्हाला प्रॉपर एकदम ट्रीटमेंट मिळाला.
आपला रियाज भाईच्या घरी.
हो, ते आपला तुम्ही कोणी पण जर येत असाल जर मिरजला, त्या अहमद हाऊसला या आणि रियाज भाईशी प्रॉपर गायडन्स तुम्ही घ्या.
सही बात आहे. शुक्रिया तुमचा मोप मोप, आपली बात आपल्या व्ह्युअर्स सामने ठेवलं का की आज आपल्या कोकणातला पण जरुरी आहे, आपले माणसं येतात मिरजमध्ये का की एक गार्डियन असं बेस्ट मिले पाहिजे.
हा, मिले पाहिजे.
doctor विक्टरला दाखवायसाठी.
आपले लोक येतात आणि इथे कसं असते की एक दिवस त्यांना हे doctor शोधायसाठी जाते, हे हॉटेल शोधायसाठी जाते, मग काय परेशानी होतात आपल्या लोकांना.
सही बात आहे.
त्याच्यासाठी जर तुम्ही कोण जे पण व्हिडिओ बघाल, मग त्यांनी रियाज भाईशी कॉन्टॅक्ट करा. अहमद हाऊस, कुणी कुणी पण मिरजला हटका, अहमद हाऊसला या आणि रियाज भाईशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला खूप मदत होईल.
चला, आपण बोलला त्या काय जे या ट्रस्ट जरिये ज्यांचे ऑपरेशन झालेले आहेत, आपण त्यांची पण मुलाखत करू त्यांच्या फॅमिलीशी. ते आपल्यासोबत आहेत जयगडशी आलेले. सलाम.
वालेकुम सलाम.
काय नाव तुमचा?
जमान.
जमानभाई. जमानभाई, तुम्ही केव्हा आला इकडे मिरजला?
आणि आयतवारी आलो, म्हणजे आम्हाला 13-14 दिवस झाले.
13. आणि किंच्यासाठी तुम्ही आलेले होता मिरजला?
आम्ही आलो मम्मीच्या ऑपरेशनसाठी. इकडे रियाज भाई करून एक आहेत, त्यांची आमची मुलाखत झाली. आणि एक दोस्त आहे गावातला, त्याने आम्हाला म्हणजे एक सपोज केला की बाबा एक रियाज भाई आहेत आमच्या मिरजला, त्यांच्याशी बात करून काहीतरी बेस्ट doctor बघूया.
बरोबर आहे.
त्यांच्या थ्रू आम्ही इकडे आलो, त्यांनी बेस्ट रविवारी केलं ना आमच्या संगत आणि आम्हाला बेस्ट डॉक्टरशी मिळवले.
त्याच्यानंतर बेस्तरान ऑपरेशन झाला.
कोणचं ऑपरेशन होता तुमचं?
माझ्या मम्मीचं ऑपरेशन होतं.
अम्मीचं ऑपरेशन होता. कैसा जायला, बेस जायलाय ना?
अल्हम्दुलिल्लाह, बेस झाला आहे. आता ते पण थोडे रिलॅक्स आहे. आज 5 दिवस झाले ऑपरेशन वशी.
अच्छा, अल्हम्दुलिल्लाह. आम्ही दुआ करू काय तुमच्या अम्मीला बेगूनच्या बेगून. आपल्यासोबत या मेडिकल म्हणजे अहमदी हॉस्टेलला लागून मेडिकल आहेत, त्यांचे ऑनर आहेत, त्यांची आपण बात करूया, त्यांचं नाव अटकूया, ते खच्चे आहेत ते त्यांची आपण बात करूया. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
क्या नाम आपका?
मेरा नाम यासीन काजी है.
जी, आप कहाँ से हो?
मैं Miraj से हूँ और लगभग आज से 20 साल से हम मेडिकल चला रहे हैं यहाँ पे अहमदी हाउस के नीचे.
जी.
और लोगों की खिदमत के लिए जो हम सर्विस दे रहे हैं, अहमद हाउस, अहमद मेडिकल, रियाज भाई और मैं हम मिल के, ये दोनों मिल के हम लगातार 20 साल से सर्विस दे रहे हैं कोकण से आने वाले मरीज़ों के लिए. जहाँ पे हॉस्पिटलों में ज़्यादा खर्च होता है, वहाँ कम पैसों में उनको दवाई प्रोवाइड करके, होलसेल में दे के दवाई, ठीक है, और एक्सरे बोलो, सोनोग्राफी बोलो, जो हर चीज़ जो है उनको हम प्रोवाइड कर रहे हैं. और लोगों से अपील है कि जो भी कोकण से मेरे शहर में आते हैं कि ट्रीटमेंट के लिए, यहाँ का जो क्लाइमेट, यहाँ की जो फ़िज़ा है, अल्लाह की कुदरत से यहाँ पे जो शफा मिलती है लोग मरीज़ों के लिए, वो बहुत बेहतरीन है. इसका फ़ायदा आप लोग उठाए, ये हमारी गुजारिश है आप लोगों से. और बताना ये चाहता हूँ कि दवाई जो है कोई भी हॉस्पिटल में हो, चाहे मिशन हॉस्पिटल हो, भारतीय हॉस्पिटल हो, मेरे शहर में कहीं पर भी हॉस्पिटल हो, आप लोगों से गुजारिश है कि दवा हम हमारे यहाँ से लेके उनको पूरा होलसेल में देने की हम कोशिश कर रहे हैं. हमारे ट्रस्ट की तरफ से जो भी मदद होती है उनको हम, जैसे एक 10,000 की दवा MRP से अगर होती है.
आपल्यासोबत अजून एक साथी आहेत आपले, जे कोकणातचे आलेले आहेत. चला आपण त्यांची पण बात करूया. अस्सलाम वालेकुम.
सलाम रहमतुल्लाहि वबरकातुहू.
काय बात खबर?
अल्हम्दुलिल्लाह.
काय नाव तुमचा?
शरीफ मनियार.
अच्छा, खच्चे तुम्ही?
दापोली.
दापोलीचे खास दापोलीचे?
दापोलीला बाजार, मनियार बोलल्यावर दापोली बाजारपेठला आम्ही देतो.
अच्छा.
आमचा व्यवसाय आहे मोबाईल दुकानचा.
अच्छा अच्छा.
आणि आम्ही कंटिन्यू इकडेच असतो मिरजला.
म्हणजे मिरजला तुम्ही खास किंच्यासाठी आलेले आहात?
डॉक्टरसाठी, Doctors आहेत तिकडं, त्याच्यासाठी आलो होतो.
अच्छा. आणि राहायला काय आहो?
राहायला आम्ही अहमदी लॉजला आहो आणि पहिल्यापासून इकडेच आहो आम्ही राहायला.
अच्छा.
खूप वर्षापासून आम्ही येत आहोत. तर अहमद यांचे पहिले बाबा होते, आता रियाज भाई सगळं सांभाळतात.
जी. हा.
आणि खर्चा पण काही पण असेल, कुणाला पण पेशंटला काही त्रास असेल, तकलीफ असेल, काही पण सगळ्यात कमी रेटला होतं आणि पाहिजे ती तिकडे सुविधा मिळतं.
हा.
जर कोणी बिचारा गरीब असेल, तिकडे पण सहकार्य करतात ते लोक. आणि मी पण काही पेशंट लावले दापोलीशी, गरीब असतात, त्यांचा पण राहिलेला आहे.
अच्छा. जी. अच्छा.
आमच्या इकडे एक पहिला एक दापोलीत एक समद म्हणून एक होता, त्यांचा पण doctor कुमारने ऑपरेशन केले होते आणि खूप कमी मेहनत केले होते त्यांनी त्या टायमाला.
जी. जी. हा.
हे
मग तुमचं काय बोलणं आहे की आपले कोकणातचे लोक मिरजला आल्यानंतर 10 doctor फिरायच्या बदले या काय असते काय कोकणाशी आल्यानंतर doctor शोधायचा मोठ टेन्शन असतं.
बरोबर.
इनी राहायचं टेन्शन असतं. त्या बारेतला बोला काय तुम्ही?
डायरेक्ट रियाज भाईशी एकदा कॉन्टॅक्ट झाला अहमदी लॉजला इकडं, तर सगळा तिकडं त्यांशी सगळं अवेलेबल आहे. त्यांचे स्वतः doctor ओळखीचे आहेत, सगळा राहायला आहे, काही पाहिजे ती सगळा त्यांच्याजवळ अवेलेबल आहे. तर माझी सगळ्यांची दरखास्त एकच आहे की जेव्हा त्यांनी यावं आणि त्यांचे आपला रियाज भाईशी राहावा इकडं अहमदी लॉजला.
अच्छा, अहमदी लॉज. शुक्रिया तुमचं मोप मोप आपल्याशी बात केल्याबद्दल. उम्मीद करता हे तुम्हाला व्हिडिओ पसंत आलो असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्ही इन्शाल्लाह आपण कॉन्टॅक्ट नंबर तर दिलेले आहोत, त्या कॉन्टॅक्ट नंबरने तुम्ही त्यांना मिला आणि इन्शाल्लाह सगळ्यांची जे पण येते ना डॉक्टरसाठी त्यांची मुश्किल दूर होईल. आणि आपल्या चॅनलवर जे पण नवीन असाल त्यांनी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच बेस्ट बेस्टचे व्हिडिओ इन्शाल्लाह तुमच्यावर पोहोचवायची कोशिश करू. मग मिळूया इन्शाल्लाह नेक्स्ट व्हिडिओमध्ये.